आम्ही आमच्या मुलांना चांगला इतिहास महाराजांचा घडावा चरित्र चांगलं कळावं इथे राजकोटला पस्तीस कुटी जोक काही स्मारक महाराजांचं अगदी घाई घिसाडीने उभं केलं स्थानिकांचा विरोध आहे स्थानिक इथे आहेत पंचेचाळीस किलोमीटर वेगाने वाऱ्या कुठं याने वाहिलेले का वर्षा बंगल्यावरच वाहिले स्थानिकांना तुम्ही थांबवताय स्थानिकांचं एक कौल नाही हल्ल त्या वाऱ्यात आणि महाराजांचा आठ महिन्यात अवघा अरे काय हलकटा नव राम मंदिर नाही सोडलं लागली आहे राम मंदिराला पाच ललित विद्यांपैकी एक विद्या वापरून अरे ते देवतेची उभारणी होते आणि असं असताना काही घेचाडीने चार डिसेंबरला तुम्ही सगळे साक्षीदार आहात हे पोलीस वर्गातील वरती आहे ना त्यातला आतला माणूस शिवप्रेमी बोलतोय ही चुकीचं झालंय पण हे बिचारे नाही बोलू शकत आम्ही घाबरली आहेत म्हणूनच दुसरा गट निर्माण करून इथे आमच्यावर उभे राहिले अरे शिवकन्या शिवप्रेमींना तरी बोलायला द्या राजकारण गेलं चुलीत महाराजांचा अभेद किल्ला अरबी महासमुद्रात उभे थाटात उभा आहे साजस्त्र लाटा घेऊन त्या इंदुलीकर महाराजांसारखं इथे कॉन्ट्रॅक्टर नाही हे टक्केवारी राजकारण आहे तू आहे तू जो म्हणतोय अतुल कारसेकरच विधान ऐकलं का तुम्ही मालवण वासिया म्हणे दहशतवादी आहेत दंगल घडवतात दंगल घडवण्यासाठी हा स्मारक पडला अरे राजांच्या पुतळ्यावर आम्ही घाला करायला का दहशतवादी हलकट तुचार की मानसात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान नेमला पण त्या संविधानाची पालमल्ली केली गेल्या तीन चार वर्षात तुम्ही बघताय हलकट राजकारण महाराज झुकलेला आहे दिल्लीसमोर पण यांनी झुकवलं दिल्लीसमोर आणि आता काळा दिवस मालवणमध्ये काळा दिवस साजरा करायला भाग पडला या लोकांनी हलकट माणसांनी धू आहे तुमच्यावर हा की सरकार म्हणता आहे की सरकार पडताहे मला अक्षरशः ओढून नेलं तुडवून नेलं अक्षरशः पोलिसांनी कुतगुला केल्या अक्षरशः लांजलास्पद केलं आणि मला इथून बाहेर काढतात हे मालवण माझा आहे मला अभिमान आहे मालवण शिंदे सरकारच अधिकारणावर जाणीव हक्काची हो या न्यूज चॅनल लाईक शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट जाहिराती व बातमी आजच न्यूज चॅनल संपर्क साधावा ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव